Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील देवपुरात युनिक कॅफेवर कारवाई. बाहेरून कुलूप लावून आत सुरू होते गैरकृत्य. पालकांना बोलावून तरुण तरुणींना दिले त्यांच्या ताब्यात. तरुण तरुणींमधील गैरप्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. कुठे आडोसा तर कुठे जास्तीचे पैसे मोजून जागा मिळते का म्हणून प्रयत्न होताना दिसत आहे. काही कॅफेंवर यापूर्वी कारवाई देखील झाली आहे. आज परत एका कॅफेवर कारवाई करून गैरकृत्य करणारे काही जोडपे पकडण्यात आले. शहरातील देवपूर GTP stop परिसरात दीप कॉम्प्लेक्स आहे. या ठिकाणी युनिक आणि एक नाव नसलेले कॅफे चालवले जात असून येथे गैरकृत्य चालते अशी तक्रार होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज येथे अचानक धाड टाकली असता युनिक कॅफेच्या बाजूला नाव नसलेल्या एका कॅफेला बाहेरून कुलूप लावून काही जोडपे आत अश्लील कृत्य करीत असल्याचे आढळून आले. तशी व्यवस्था कॅफे चालकाने करून यासाठी तरुण तरुणींकडून जास्तीचे पैसे घेतले जात होते. आज या लाकडी दरवाजाचे कुलूप तोडून कारवाई करण्यात आली. गैरकृत्य करणाऱ्या तरुण तरुणींच्या पालकांना बोलवून त्यांच्या ताब्यात देण्यात आले. तर कॅफे चालक भावेश कौलस्कर, भावेश पांडुरंग हळदे, धीरज विजय मोरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक योगेश राऊत, अमरजित मोरे, हवालदार प्रशांत चौधरी, चेतन बोरसे, शशी देवरे, देवेंद्र ठाकूर, शीला सूर्यवंशी, कैलास महाजन यांनी ही कारवाई केली. यामुळे महाविद्यालयीन वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.